हॅलो फूडीज, तर आज आपण बनवणार आहोत लेफ्ट ओव्हर ब्रेडचा एक ब्रेड पकोडा म्हणू शकता, ब्रेड वडा पाव, ब्रेड उलटा वडापाव, काहीही तुम्ही नाव द्या तुमच्या आवडीनुसार. तर रेसिपी एकदम झटपट आहे आणि स्नॅक्स टाईमसाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण काय केलेलं आहे ना, तर ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडच्या मध्ये बरोबर असा गोल काढून घेतलेला आहे. एक मी डब्याचं झाकण घेतलंय आणि त्याने मस्तपैकी असे गोल काटून घेतलेत. आपल्याला फक्त हाच भाग हवा आहे, आपल्याला एक ब्रेड स्नॅक्स बनवायचा आहे, त्यासाठी जास्त काही नाहीये. पाणी लावून तुम्ही जास्त लाटू नका, नाहीतर ते खूप फ्लॅट होतं. आपल्याला एवढ्या जाडीचं तरी पाहिजे ते, हे बघू शकता तुम्ही. आणि आपण जे हे उरलेलं आहे त्याचं एका ब्रेड स्लाइसमध्ये एकच गोल बनतो, तर हे जे उरलेलं आहे त्याचं पुढे काय करायचं मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघूया आता नेक्स्ट रेसिपीकडे. तर आता आपण मिक्सचर बनवून घेऊया पिठांचं, त्याच्यामध्ये आपण डीप करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय घेतलेलं आहे, एक वाटी समान आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. हे ऑलरेडी मी आधी चाळलेलं आहे, तर तुम्ही ते चाळून घ्या. त्याच्यानंतर आपण पावपेक्षा कमी थोडं पण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून थोडा क्रिस्पीनेस येतो. आणि त्याच्यामध्ये थोडा आपण ओवा सुद्धा टाकायचा आहे, जो आपल्या पोटाच्या हेल्थसाठी खूप चांगला आहे. आपल्याला थोडं तेलकट पदार्थ थोडं पचवण्यासाठी ओवा थोडा हेल्प करेल, सो हा ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं चवीप्रमाणे मीठही टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपण थोडी हळद टाकायची आहे. सर्व पैकी मिक्सचर पाणी टाकून हळूहळू हळू मिक्स करायचं आहे. पाणी कंटिन्युअली टाकायचं नाहीये, तर ते हळूहळूच टाकायचं आहे, कारण जर बॅटरची कन्सिस्टन्सी जर व्यवस्थित आली नाही तर मग आपला फायनल जो प्रोडक्ट असतो तो आपल्याला हवाही तसा येत नाही. सो आधी पहिलं काय करायचं, थोडं पाणी टाकून ज्या सर्व गुठळ्या आहेत त्या सगळ्या मोडून घ्यायच्या. पीठ तुम्ही जर लगेच चाळलात ना तर त्या गुठळ्या राहत नाहीत. हे पीठ मी आधीच चाळलेलं होतं, सो त्या गुठळ्या आहेत, तर त्या चमच्याने ढवळून ढवळून त्या जातात. जर विस्कर असेल तुमच्याकडे तर त्यांनी तर लगेचच जातात, सो काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी झाल्यावरती मग अजून आपण थोडं पाणी टाकून त्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी हळूवारपणे प्रा-, पाणी टाकून ते मिक्सर ढवळते आहे. एकदम पाणी टाकायचं नाहीये, आपल्याला फायनल कन्सिस्टन्सी मिळत नाही. काय कायांचा एकदम अंदाज करेक्ट असतो, त्यांनी टाकलं तरी चालेल, पण जे पिठामध्ये म्हणजे पिठाचं घोळ बनवायला थोडं कठीण वाटतं त्यांनी तर हळूहळूच पाणी टाकावं. अशा प्रकारे जर मिक्स करत राहिलं तर सगळ्या गुठळ्या मोडत जातात. तुम्ही बघू शकता मी ढवळताना प्रत्येक गुठळ्या अशा मोडायचा प्रयत्न करते, तसं गोल गोल फिरवत त्या सगळे घोळ आहेत, घोळमधले जे गुठळ्या आहेत त्या मोडत जायच्या. तुम्ही बघू शकता आता बऱ्यापैकी गुठळ्या ह्या कमी झालेल्या आहेत. तर आता त्याच्यात आपण थोडं अजून पाणी टाकूया, कारण आपल्याला अजून कन्सिस्टन्सी जी हवी आहे ती आली नाहीये. सो थोडं पाणी आपण अजून टाकलेलं आहे आणि आपण मिक्स करत आहोत. अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे.
आपली फायनल कन्सिस्टन्सी जी आहे ती अचीव झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे पीठ करून घ्यायचं आहे. तुम्हाला जरी थोडं घट्ट वाटत असेल तरी पण ती परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. हे पीठ आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवूया आणि आपण आता चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी मी काय केलंय, एका मिक्सरच्या भांड्यात जे आपल्या उरलेला जो ब्रेड होता, जो आपण पावासा गोल पाव करण्यासाठी यूज केलेला होता, त्याचे जे उरलेले आहेत ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. ते ब्रेडच्या कडा वगैरे ते सगळं आपण टाकलेलं आहे. थोडं मी हलकं रोस्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सुकलेला ओला कढीपत्ता टाकलेला आहे धुवून. सो त्याच्यानंतर कढीपत्ता आणि खूप छान फ्लेवर येतो, सो तुम्ही तो नक्की टाका. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर वगैरे टाकू शकता. तर मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ, तिखट, लसूण आणि शेव टाकणार आहे. थोडं कूट टाकणार आहे शेंगदाण्याचं. तुम्ही अख्खे शेंगदाणे सुद्धा टाकू शकता, तुम्ही त्याच्यात खोबरंही टाकू शकता. आणि मी चाट मसाला सुद्धा टाकलेला आहे. हे सर्व टाकून आपण मिक्सरला पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे. ही एक बेसिकसी चटणी केली आहे जी वडापाव बरोबर नॉर्मली असतेच. काय काय जण त्याच्यामध्ये कोथिंबीर स्किप करतात, जशी मी केली आहे, कारण मी थोडी सुकी बनवते, तो माझ्याकडे अशी सुकी जास्त कोथिंबीर नव्हती. सो मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे सगळं. तुम्ही बघू शकता ही फायनल कन्सिस्टन्सी आलेली आहे त्याची. अगदी बाहेर मिळते ना ब्रेडची चटणी वडापाव सोबत, जी कॉस्टला पण कमी असते आणि लोक कशी बनवतात तर ती अशी बनवतात. तुम्ही बघू शकता सेम टू सेम कन्सिस्टन्सी आहे. तर आता आपण काय केलंय, बटाट्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी आपण बॉईल केलेले दोन पोटॅटो आहेत. आपल्या चार ब्लेड साईजला हे दोन पोटॅटो बस होतात मीडियम साईजचे. तर मस्तपैकी उकडून घेतलेले आहेत आणि हे मी आता सोलून घेत आहे. उकडल्यानंतर ते थोडं अर्धा तास तसेच ठेवून द्यायचे, म्हणजे त्यातला वॉटर कंटेंट कमी होतो आणि भाजी अशी पातळ होत नाही जास्त. सो तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे पील करून घ्यायचं आहे. बटाटे पील करून झालेले आहेत, ते थोडे आपण असे असे मोडून घेऊया. हलक्या हाताने त्याला मोडून घ्यायचं आहे आणि मग जे बाकीचे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण त्याच्यामध्ये टाकायला पुढील प्रमाणे सुरुवात करायची आहे. तर पहिलं म्हणजे आपण काय करायचंय, आलं हे त्याच्यामध्ये किसून टाकायचं आहे. एक बारीक किसणी घेऊन आलं थोड्या प्रमाणात आपण त्याच्यात किसून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पण लसूण सुद्धा आहे, ती अशी थोडी अख्खीच घेऊन टाकलेली आहे, त्याच्यामध्ये थोडी ठेचली आहे तिला, कारण नंतर आपण त्या मॅशरनी मॅश करणार आहोत तर ती मिळून येते. तुम्ही बघू शकता मी ठेचली आहे फक्त सोलून. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक फोडणी टाकली आहे, ज्या फोडणीमध्ये मी हळद, हिंग, मिरची, मोहरी आणि जिरं याचा एक तडका दिलेला आहे बेसिकचा, तेवढंच करायचं आहे. आणि मॅशरनी असं मस्तपैकी त्याला मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे बटाटे मिळून येतील. अशा प्रकारे तुम्ही हे करून घ्या.
आपलं हे सगळं मिश्रण मिसळून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळं मीठ आपल्या पूर्ण भाजीला लागेल आणि आपली भाजी अगदी परफेक्ट रेडी होईल. तर अशा प्रकारे आपण करून घेऊया. आपली भाजी परफेक्ट अशी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण ह्याचे गोळे करून ते आपण ब्रेडला लावून घेऊया. तर आता पुढील प्रोसेस मी दाखवते तशी फॉलो करा. तर मी एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, त्याला थोडंसं असं आपण चटणी केलेली लावायची आहे आणि केअरफुली आपण ती बटरची भाजी त्याला लावायची आहे, कारण ती चिकटत नाही लगेच. सो तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की कसा प्रॉब्लेम येतोय. तर अशा प्रकारे थोडं हळूहळू बोटाच्या साईडनं असं पूर्ण कडांना प्रेस करून ती भाजी अशी त्याला चिकटवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एक आपला ब्रेड तसाच लावून झालेला आहे. तसेच आपण सगळे ब्रेडला भाजी लावून घेऊया. सगळ्या ब्रेडला भाजी लावून झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तो ब्रेड दिसतो. भाजी थोडी आपण जास्तच लावलेली आहे. तर आता आपण जे मगाशी मिश्रण बनवून ठेवलेलं ते आपण घ्यायचं आहे आणि त्याच्यात अगदी चिमूटभर सोडा टाकायचा आहे. तो सोडा टाकल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून तो सोडा ॲक्टिवेट होईल आणि मग आपण वडे तळायला सुरुवात करायची. हा सोडा आधी नाही टाकायचा, कारण तो मग त्याचा ॲक्टिवेट होऊन तो मग त्यातले गॅस निघून जातो. सो आपल्याला जेव्हा तळायचंच असतं ना तेवढ्याच बॅटरमध्ये आपण सोडा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तो ॲक्टिवेट करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेला आहे. थोडे थोडे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे पिठाला, तुम्ही बघू शकता कडेला. तर आता आपण जे बनवलेलं आहे वडा तो आपण त्या पिठामध्ये मस्तपैकी घोळून घेऊया. अशा प्रकारे त्याला सर्व प्रकारे कोट केल्यानंतर गरमागरम तेलामध्ये हळूवार आपण ते सोडायचं आहे. तेलही आपलं मस्त तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यात मी थोडंसं बॅटर टाकलेलं आहे आणि ते पटकन वरती आलेलं आहे. आता आपण वडा सोडून घेतलेला आहे. तर आता वडा सोडल्यानंतर त्याच्या वरती थोडं आपण तेल असं घालून घ्यायचं आहे, थोडं अर्ध्या सेकंड अर्ध्या एक सेकंड नंतर.
जर वडा पूर्णपणे तेलात बुडत नसेल तर ही प्रोसेस करावीच लागते, त्याच्यामुळे वरचा भागही फुलला जातो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हळुवारपणे त्याच्यावरती तेल आपण टाकायचं आहे आणि आता तो आपण फ्लिप करून घेऊया अगदी हळुवारपणे. फ्लिप झाला आहे, दुसऱ्या साईडनं थोडासा तो खाली चिपकलेला आहे कारण ब्रेडचं काट राहिलं होतं, तर तुम्ही पण तिथे काळजी घ्या. आणि मस्तपैकी वडा असा दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे आपला. आणि एकदम टम्म फुगतो आणि एकदम टेस्टी लागतो. तुम्ही हा वडा जो आहे ब्रेडचा तो नक्की करून पहा. नॉर्मल वडापाव सारखा जरी बनवत असलो तरी याची टेस्ट एकदम वेगळी लागते. तुम्ही नक्की करून पहा. हा हा आपला वडा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्याला काढून घेऊया आणि थोडं पेपरवरती ठेवूया, टिश्यूवरती, जेणेकरून त्याचं तेल जे आहे एक्सेस तेल ते रिमूव्ह होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण पुढील प्रोसेस करून घेऊया. अशा प्रकारे आपला उलटा वडापाव, ब्रेड वडापाव, वडापाव, तुम्ही काहीही नाव द्या, असा आपला भन्नाट बनलेला आहे. वरतून ऑइली जरी कमी दिसत असेल तरी त्याच्यात ऑइलचं प्रमाण हे असतंच, कारण आपण ब्रेड आहे तो ब्रेड हे ऑइल शोषून घेतं. सो हे तुम्ही खाल तर लिमिटमध्येच खा, कारण हे खूप टेस्टी लागतं आणि खूप टेम्पटिंग दिसतंय सुद्धा. तर तुम्ही हा वडापाव नक्की करून पहा, कसा होतोय मला नक्की सांगा. Thank you. Follow for more.